Shree swami samarth. एक भक्तिपर, मनाला भिडणारी अशी ही स्वामींची कथा आहे. महाराष्ट्रातील एक टुमदार गाव, पिंपळवाडी त्या गावाचं नाव. गाव छोटं असलं तरी श्रद्धेने, भक्तीने आणि भक्तांच्या अनुभवांनी भरलेलं असं ते गाव होतं. गावातील प्रत्येकाच्या मनामध्ये अढळ जागा होती, ती म्हणजे akkalkot swami samarth महाराजांची. गावाच्या मध्यभागी एक प्राचीन हनुमान मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या जवळच राहायचा एक तरुण, ज्याचं नाव होतं नामदेव. नामदेव गरीब होता. त्याचे आईवडील म्हातारे आणि आजारी असायचे. घरात फारसं काहीच नव्हतं. शेतीही पडकी पडलेली होती. पण त्याची श्रद्धा मात्र हिरावून घेणे अशक्य होतं. दररोज पहाटे उठून नदीवर स्नान करणे, मग देवघरामध्ये बसून स्वामी समर्थांचा जप करणे आणि त्यानंतर दिवसाच्या मेहनतीला सुरुवात करणे असा त्याचा नित्यक्रम असायचा. त्याच्या देवघरामध्ये लहानशी पण भावपूर्ण मूर्ती होती स्वामी समर्थांची. ती मूर्ती त्याच्या आजीने अक्कलकोटाहून आणलेली होती. नामदेव रोज त्या मूर्तीसमोर बसून स्वामी महाराजांची प्रार्थना करत असायचा. स्वामी, मला काहीच नको, फक्त माझ्या आईबाबांची सेवा करू द्या. थोडं सुख, थोडी शांती, बस, आणखी काही काही नको. आणि एक दिवस त्याचं मन खूप खचलं होतं. आईला ताप आलेला होता, वडिलांची औषधं संपलेली होती आणि त्याच्याकडे एक पैसाही शिल्लक नव्हता. त्याने त्या रात्री डोळ्यामध्ये पाणी आणून स्वामी महाराजांना साकडं घातलं आणि त्याच रात्री त्याला एक दृष्टांत झाला. स्वप्नात त्याला तेजाने झळाळतं स्वरूप दिसलं. त्रिपुंड, भव्य भाल आणि एक करुणा भरलेली नजर. बाळ, तू मला विसरलेला नाहीस, आता मीही तुला विसरणार नाही. तुझी परीक्षा आता संपलेली आहे. आणि दुसऱ्या दिवशी गावात एक श्रीमंत जमीनदार आला, शंभूराज पाटील. तो गावामध्ये विहीर खोदायला मजूर शोधत होता. कुणीतरी त्याला सांगितलं, नामदेव मनाने सच्चा आहे, प्रामाणिक आहे. पाटलाने त्याला काम दिलं. नामदेवने पहिल्याच दिवशी इतकी मेहनत केली की ती पाहून पाटील भारावून गेले. काही दिवसामध्येच पाटलाने त्याला काही पैसे, धान्य आणि औषधं दिली. नामदेवला वाटलं, हा स्वामी महाराजांचा प्रसादच आहे.
एके दिवशी संध्याकाळची वेळ होती. गावातील मंदिरात एक अज्ञात साधू आला. त्या साधूचे डोळे तेजस्वी होते, शरीरावर भस्म होतं, हातामध्ये माळ होती आणि तो थेट नामदेवजवळ आला आणि म्हणाला, नामदेवा, तुझ्या श्रद्धेचं फळ तुला मिळणार आहे रे, पण आधी तू एक काम कर. गावाच्या वेशीवर एक विटंबित जागा आहे. त्या जागी स्वामी समर्थांच्या पादुका दडलेल्या आहेत. त्या पादुका शोध आणि त्या जागेचं शुद्धीकरण कर. नामदेवने हे ऐकताच नामदेव दुसऱ्याच दिवशी त्या जागी गेला. झाडं झुडपं बाजूला करत करत तो जमिनीत खणत राहिला. खणत असतानाच त्याच्या फावड्याला काहीतरी घट्ट वस्तू लागली. सावधपणे तो बाजूला सारत गेला आणि अचानक एक चकाकणारी शिळा त्याच्यासमोर आली आणि त्या शिळेवर स्पष्टपणे स्वामी समर्थांच्या चरणचिन्हांची छाप दिसत होती. आणि ही बातमी गावभर वाऱ्यासारखी पसरली. पिंपळवाडी स्वामी समर्थांनी दर्शन दिले. लोक तिथं धावत आले. काहींनी प्रसाद घेतल्यावर त्यांचं जुनं दुखणं बरं झालं, काहींना उत्तरं मिळाली, काहींनी शांतता अनुभवली. गाव सहभागातून त्या जागी लवकर एक छोटंसं मंदिर उभारलं गेलं, स्वामींच्या पादुकांचं मंदिर. पाटलांनी नामदेवला कायमची नोकरी दिली. त्याच्या आईवडिलांचे उपचार झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावकऱ्यांच्या मनामध्ये त्याचं स्थान प्रचंड उंचावलं. पण नामदेव मात्र नम्रतेने सर्वांना म्हणायचा, हे माझं नाही, हे स्वामी समर्थांचे आशीर्वाद आहेत. मी फक्त एक सावली आहे स्वामी समर्थांच्या कृपेची. स्वामी समर्थावर श्रद्धा ठेवा, ते कधीच उशीर करत नाहीत. फक्त आपण थांबतो तर आपण थोडा संयम ठेवून राहिलो पाहिजे. आणि जर आपण स्वामीवर विश्वास ठेवला, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवली तर नक्कीच स्वामी आपल्या देखील सर्व आशा अपेक्षा पूर्ण करतात. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामी भक्तांनो, ही स्वामी महाराजांची कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे सांगा. सोबतच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.